काल नगरपालिके नगरपालिकेकडून निराधार या महिलेस यांचं जे काही चुडे वगैरे इथं बसलेले असतात ह्या निराधार महिला नगरपालिका प्रशासन अतिक्रमणाच्या नावाखाली येऊन तोडून मोडून त्यांचा माल वगैरे तोड तोडून टाकतात पर आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला लोकांनी व्यापाऱ्यांनी या बारीकसारीक लोकांनी व्याजानं पैसे काढून माल भरलेला असून अशात मग अतिक्रमणाची गाडी येते आणि अशा निराधार महिलांवर अन्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर अन्याय करते काय जास्त काल झाला प्रसंग असा की अति अब्दुल सत्तारांची गाडी इथं लागली होती माननीय मंत्री आणि मुख्यमंत्र्यांचा काल दौरा होता आता त्या त्या अनुषंगाने त्या, त्या अतिक्रमणाच्या गाड्या प्रत्येक ठिकाणी सगळीकडे फिरणारच मग आता होतंय काय की अशा वेळेस तुम्ही ह्या लहान सहान जी व्यापारी खाली बसलेले असतात तुम्ही त्यांना सांगा की बाबा तुम्ही मागं घ्या इकडून कुठंतरी मागं बसा मंत्र्यांची गाडी याय लागली कुठंतरी तुमचा माल इकडं अलीकडं लावा पलीकडं लावा असं तुम्ही सांगा नगरपालिका प्रशासन काय करतं की येतं काठी घेतं दनात दन दन, दन त्या चुड्यांवर जे जो काही माल असतो ते तोडून फोडून टाकतात असं नका ना करू तुम्ही विनाकारण गरीबाचा का छळ करावा लागला त्या त्या महिलेचा काय त्रास असणार आहे मुख्यमंत्र्यांना किंवा आलेल्या मंत्र्यांना तुम्ही त्या त्यांना कशाला त्रास देत आहे पर ते गरीब लहानस व्यापारी परत त्यांना अजून देऊन काही उपयोगच नाही आणि असं काय ते मुख्यमंत्र्यांच्या गाडीच्या ताफ्यात का आडव्या पडणार होत्या का त्यांच्या काय फुड त्या गाडीवर फेकणार होत्या असं नका ना करू अतिशय आपण उभारा गटाचे नेते आपण पाहताय की ह्या अशा एकादशीला पंढरपूर प्रशासन अतिशय धारे धरले सर्व व्यापारी वर्ग असेल किंवा प्रशासन असेल खरं तर अतिक्रमण असेल किंवा रात्र ते रस्त्या सुद्धा ना पराक्रम सुद्धा हे पंढरपुरात घडले काय तुमची प्रतिक्रिया आहे असा अनेक वर्ग जनतेवर होतात कसं बघताय खरं तर ही सगळी भूमिका बघितल्यानंतर फार म्हणजे दुर्दैव वाटलं मला ही व्हिडिओ बघितल्यानंतर mm. मुख्यमंत्री महोदयांचा दौरा आहे म्हणून मंत्री महोदय येणार आहेत म्हणून एका बिचाऱ्या दिव्यांग अशा महिलेला जी स्वतःचं काम करून खाणाऱ्या महिलेला त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम झालेलं अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे आणि अक्षरशः पोट ज्या गोष्टीवर आहे तिला सगळ्या गोष्टीची नासधूस करण्यात आली एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना काढली लाडकी बहिणी योजना काढली आज या महिलेवर अन्याय झाला हीच का तुमची लाडकी बहीण योजना आहे खऱ्या अर्थानं यांचे खायचे दात वेगळे दाखवायचे दात वेगळे आज या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण खऱ्या अर्थानं पंढरपूरवासीय म्हणा किंवा युवा सेनेच्या माध्यमातून म्हणा आम्ही कटिबद्ध दाखवण्यासाठी आणि स्वतःचा चमकोगिरी करण्यासाठी योजनांच्या नावाखाली तुम्ही काम करताय परंतु खऱ्या अर्थानं तळागाळातल्या महिलेला मात्र अन्याय करून तिची खऱ्या अर्थानं बेबरू करण्याचं काम काल झालं याचा खऱ्या अर्थानं मी निषेध करतो आणि येत्या काळामध्ये अशा खऱ्या अर्थानं व्यवसाय करणाऱ्या महिला देखील त्यांना दे त्या ठिकाणी जागा दाखवतील एवढं निश्चित आहे आपण पाहिलं तर मुख्यमंत्री साहेब येऊन पंढरपूर काय नाही मी आता चाळीस वर्ष झाले इथंच आहे मला कुणीच नाही मी जाधववाडीचे आहे मला कुणी नाही म्हणजे सावतरल्या काय तर त्याने बी घर घेतलंय मग म्हणून मी राग रागा इथं पंढरपुरात येऊन खायला लागली मग काय करावं भिक तर माग वाटत नाही मग चुडं घेऊन मी आपली इकत बसती हिथच सगळी मला ही दुकानदार सहकार्य करते ती गबाळ ठुते ती मी इथं झोपाय काट्यावर असती आणि इथं त्या टाकीला जाऊन आंघोळ करते होती मी इथंच असते कुठं जात नाही मग ही पोटासाठी मी व्यवसाय करते त्यांनी काय करते ती असे चुटकून तरी बसली घेते ती मला उठ न होत नाही जाडपणानं घेते ती दुसरे उठच तर तर माझं घेते ती असं पडते ती काल त्या साहेबांना असं घेतलं आणि माझ्या अंगावर सगळं टाकलं मग तिथं मी फडशीवर बसलेली होती संत फुटलं तेव्हा तिथं एवढा मोठा ढिगारा आहे न माना कम कारखान्ड